सोलापूर मध्ये मला आयटी पार करायचंय मित्रांनो देशाचं सुवर्ण भविष्य ठरवणारी ही निवडणूक आहे मित्रांनो या निवडणुकीकडे जगाच्या वेगवेगळ्या देशाचं लक्ष लागलंय अमेरिकेपासून चायनापासून रशिया पासून सगळ्या जगातील महाशक, महाशक्तीचं या देशाकडे लक्ष लागलंय मित्रांनो कारण जग या ठिकाणी या देशाकडे एका वेगळ्या नजरेने दोन हजार नंतर पाहायला लागलंय भारत हा विश्वगुरु होतोय मित्रांनो मित्रांनो आपल्या सगळ्यांना माहिती आहे मागच्या साठ वर्षामध्ये या देशातील सामान्य जनतेबद्दल काँग्रेसने कधीही विचार केला नाही मोदीजी दोन हजार चौदा नंतर या देशामध्ये आले आणि त्या ठिकाणी गोर गरिण, गोर गरीब जनता सामान्य मध्यमवर्गीय शेतकरी यांच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये योजना आणल्या मित्रांनो हे सोलापूर विडी कामगारांचं शहर आहे परंतु या सोलापूर मध्ये साठ वर्षांमध्ये काँग्रेसने कधीही विडी कामगारांसाठी एक योजना सुधा नाही आणली मित्रांनो प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी एका चहा विकणाऱ्याचा मुलगा याला सामान्य जनतेचं दुःख समजतं आणि मोदीजीने या सोलापूर मधील विडी तीस हजार घराचं भूमिपूजन केलं आणि सुद्धा स्वतः नरेंद्रजी मोदी या ठिकाणी आले हे मित्रांनो खऱ्या अर्थानं मित्रांनो भारतातील सर्वात मोठी योजना जी तीस हजार घर नरेंद्र मोदीजीने केले त्याबद्दल सोलापूरकर कायमच मोदीजींसोबत राहतील हा मला विश्वास आहे मित्रांनो मोदीजीने दोन लाख घरामध्ये त्या ठिकाणी उज्ज्वला गॅस योजना या सोलापूर जिल्ह्यामध्ये दिली मित्रांनो गोर गरीब शेतकऱ्यांना राजीव गांधी सांगायचे मी दिल्लीतून जर एक रुपया सोडला तर सामान्य माणसाला पैसे जातात पंधरा पैसे जातात आता दिल्लीतून मोदीजी सहा हजार रुपये पाठवतात आणि आपल्या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या खात्यावर किसान सन्मान योजनेचे सहा हजार रुपये जातात मित्रांनो ही मोदींची गॅरंटी आहे मित्रांनो आपल्या सगळ्यांना माहिती आहे या सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक रस्ते केले सोलापूर विजापूर सोलापूर हैदराबाद सोलापूर सांगली सोलापूर संभाजीनगर आणि येत्या काळामध्ये शक्तीपीठ मार्ग असेल चेन्नई सुरत रस्ता असेल हे सगळे रस्ते जवळ जवळ चाळीस हजार कोटी रुपयाच्या रस्त्याच्या योजना मोदीजीने या सोलापूरला दिल्या मित्रांनो ही निवडणूक देशाची निवडणूक आहे आणि प्रामुख्याने या निवडणुकीकडे पाहत असताना या ठिकाणी मोदीजीने गेली पाचशे वर्षाचा गुलामीचा कलंक ज्या ठिकाणी प्रभू रामाचा जन्म झाला त्या ठिकाणी आपल्या पिढ्यानं पिढ्या गेल्या आपण बनायंगे मंदिर म्हणून अनेक वर्ष राम भक्तांनी संघर्ष केला परंतु मोदीजीने या ठिकाणी प्रभू रामाचं मंदिर बनवलं ही या देशातील जनता कदापि विसरणार नाही मित्रांनो मित्रांनो आपल्याला माहिती आहे की या निवडणुकीमध्ये काही लोक ढोंग करतायत जे लोक या ठिकाणी जो भगवा छत्रपती शिवाजी महाराजांनी गड किल्ल्यावर भडकवला जो भगवा त्या ठिकाणी अर्जुनाच्या रथाला होता जो भगवा आपले संत महांत वारकरी या ठिकाणी करोडो वारकरी पंढरपूरला भगवा खांद्यावर घेऊन येतात त्या भगव्याला दहशतवादी म्हणणारे लोक या ठिकाणी गुढीपाडव्याच्या मिरवणुकीत यायला लागलेत हे इथला हिंदू आणि इथली सामान्य जनता कदापि विसरणार नाहीये मित्रांनो मित्रांनो काँग्रेसची अवस्था काय झाली आहे मित्रांनो काँग्रेसला घराने शाहीने वेळलेला आहे काँग्रेसला भ्रष्टाचाराने वेळलेला आहे आणि या ठिकाणी ज्या राहुल गांधींना आता कुठंतरी उत्तर प्रदेशचा अमेठी सोडून वायनाडला जायला लागलंय ला। मित्रांनो त्या वायनाड मध्ये सुद्धा यावेळेस राहुल गांधीचा शंभर टक्के पराभव आहे मित्रांनो मित्रांनो आम्ही जनतेमध्ये जातोय आम्ही त्या ठिकाणी परमपूजनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर मतं मागतोय आम्ही त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद घेऊन मतं मागतोय आम्ही महात्मा बसवेश्वरांचा आशीर्वाद घेऊन मतं मागतोय मित्रांनो काँग्रेसवर ही वेळ आली की फॉर्म भरायला त्यांना नकली शाहरुख खानला इथं आणावं लागलं मित्रांनो <प्थाँगा> मित्रांनो या निवडणुकीमध्ये या निवडणुकीमध्ये ही निवडणूक राहुल गांधी विरोधात नरेंद्र मोदी मित्रांनो या निवडणुकीमध्ये राम सातपुतेला मतदान म्हणजे नरेंद्र मोदींना मतदान हे सोलापूरकरांना पक्क माहित आहे मित्रांनो मित्रांनो ही निवडणूक ग्रामपंचायतची नाही नाहीये ही निवडणूक पंचायत समितीची नाहीये ही निवडणूक जिल्हा परिषदेची नाहीये मित्रांनो ही निवडणूक नगरपालिकेची महानगरपालिकेची नाहीये ना ही निवडणूक आमदारकीची आहे मित्रांनो ही देशाची निवडणूक आहे हे सोलापूरकरांना पक्क माहित आहे बरोबर ना त्यामुळे मित्रांनो जेव्हा जेव्हा देशाचा विषय येतो तेव्हा तेव्हा सोलापूरकर त्या ठिकाणी देशाच्या भवितव्यासाठी उभे राहतात हा या सोलापूरकरचा सोलापूरकरांचा इतिहास आहे मित्रांनो मित्रांनो अनेक घटना घडत असतात परंतु काल परवा कर्नाटकामधली आपली बहीण नेहा हिरेमठची जी सरेआम हत्या केली या हत्येचाही मी या सोलापूर मधून निषेध करतो मित्रांनो आपल्या सगळ्यांना विनंती करतो मित्रांनो लो काही लोक म्हणतात लेकी बद्दल बोलतात पण सोलापूरकर जागरूक आहेत सोलापूरच्या जर लेकी सुरक्षित ठेवायच्या असल्या तर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शिवाय पर्याय नाहीये मित्रांनो त्यामुळे माझी विनंती आहे मित्रांनो ही निवडणूक देशाची निवडणूक आहे या ठिकाणी राम सातपुते उमेदवार आहे परंतु राम सातपुतेला मतदान म्हणजे मोदींना मतदान आहे हे सोलापूरकरांना माहिती आहे मित्रांनो माझी तुम्हाला विनंती आहे मला सोलापूर मध्ये माझ्या सोलापूर मधून मुंबई पुणे बँगलोर चेन्नई या ठिकाणी जाणाऱ्या माझ्या युवकाला सोलापूरमध्ये मला आय टी पार करायचं आहे मित्रांनो हे माझं स्वप्न आहे मित्रांनो मला या ठिकाणी मोदीजींना धन्यवाद द्यायचे देवेंद्रजी आपल्याला धन्यवाद द्यायचे की साठ वर्षामध्ये या काँग्रेसला सोलापूरच्या पाण्याचा प्रश्न सोडवता आला नाही तुम्ही साडेसहाशे कोटी रुपये देऊन दुहेरी पाईपलाईनचं काम सुरू केलं त्याबद्दल मी आपले धन्यवाद देतो मोदीजींचे धन्यवाद देतो